नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता बघा, 26 तारखेला वार मंगळवार या दिवशी आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन दिवशी आपण कोणत्या चुका करू नयेत, कोणती कामे वर्ज्य करावी, आपण कोणती कामे करावी, यामुळे लक्ष्मी माता आपलं प्रसन्न राहणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण नक्की काय करावे, कोणत्या सेवा कराव्यात, महालक्ष्मी मातेला कोणता नैवेद्य दाखवावा, सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. सर्वप्रथम बलीच्या बंदिवासातून माता लक्ष्मीची सुटका झाली होती. लक्ष्मीकारक व्रतापैकी हे एक व्रत आहे. बघा, आता पूजेचं साहित्य थोडक्यात सांगते. गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुले, रुई, पांढरी जास्वंदी, पांढरी शेवंती, पांढरी कनेरी, झेंडू, तुळशीपत्र, निरंजन, धूप, नागवेलीची पाने, खारीक, बदाम, नाणे, पाण्याचा तांब्या, फळे, नैवेद्यास पुरणपोळी, साळीच्या लाह्या, बत्ताशे, फराळाचे पदार्थ, पुरणपोळी इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. आता बघा, आपण सेवा कोणत्या कराव्यात, त्याचबरोबर आता पूजा मांडणी करताना आपल्याला कोणते फोटो लागणार आहेत. बघा, प्रदोष काळातच पूजा मांडणी करायची आहे. बघा, श्री लक्ष्मीनारायणाचा फोटो लागेल, सोने, चांदी, पैसा, तुमच्याकडे जे काही पैसे आहेत घरात, सोने चांदी, ते सुद्धा तुम्हाला पूजेत मांडायचे आहेत. कुलदेवीचा टाक लागणार आहे. जोडपानावर कुबेरांची सुपारी, श्री लक्ष्मीचे नाणे किंवा प्रतिमा लागेल. बघा, नारळ लागेल, स्वस्तिक काढून बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी, खोबऱ्याची वाटी व त्यात खडीसाखर, लाह्या, बत्ताशे ठेवायचे. देव्हाऱ्यासमोर एक मोठा पाट ठेवावा, त्यावर पूजेसाठी आणलेले नवीन वस्त्र हंतरावे. पाटावर डाव्या बाजूला लक्ष्मी नारायण यांची प्रतिमा ठेवावी. त्यांच्यासमोर दोन स्वतंत्र जोडपानावर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेल्या ज्या आपण सुपाऱ्या आहेत ना, त्या ठेवायच्या आहेत. देवी लक्ष्मी आणि कुबेर यांच्या सुपाऱ्या ठेवायच्या. त्यानंतर दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये खडीसाखर व बत्ताशे, साळीच्या लाह्या भराव्या. त्यानंतर दोन्ही वाट्या जोडपानावरील सुपारी स्वरूपातील देवतांच्या समोर आपल्याला ठेवायच्या आहेत. लक्ष्मी नारायण यांच्या प्रतिमा शेजारी कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. त्यांच्या समोरील बाजूस चार हत्तीयुक्त असलेली माता लक्ष्मीची प्रतिमा अथवा नाणे ठेवावे. जर तुमच्याकडे प्रतिमा नसेल तर तुम्ही नाणे ठेवा. त्यांच्यासमोर एक नारळ ठेवावे. पैसे, सोने, चांदी, फळे, फराळाचे पदार्थ इत्यादी तुम्ही ठेवू शकता. पूजेच्या उजव्या बाजूस शंख, डाव्या बाजूस घंटी ठेवावी. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसेच प्रवेशद्वाराजवळ आणि तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढावी. तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत रांगोळीने लक्ष्मी तसेच गायीचे पावले काढावीत.
त्यानंतर देवघर, प्रवेशद्वार आणि तुळशीजवळ पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत आपल्याला. पूजेला सुरुवात करण्याअगोदर तुपाचा दिवा आणि धूप लावायचा आहे. आपल्या घरात बघा सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. घरातील वातावरण शांत ठेवायचे आहे. TV, tape, घरातला कर्कश आवाज तुम्हाला या दिवशी बंद ठेवायचा आहे. पूजेची वेळ प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वी 24 मिनिटे आणि सूर्यास्तानंतर 24 मिनिटे हा 48 तासात करावी. प्रदोष काळ सुरू होताच पूजेला सुरुवात करावी. पूजेची सुरुवात तुळशी पूजनाने करावी. आता तुळशी पूजन कसं करावं? प्रथम तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर एक वेळा तुळशी स्तोत्र किंवा तुळशी मंत्र 11 वेळा म्हणावा. तुळशी मंत्र कोणता बघा, ओम ह्रीम क्लीम ए वृंदावने स्वाहा असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच पूजेसाठी आणलेली नवीन केरसुनी पंचोपचार पूजा करावी. प्रवेशद्वाराजवळ हळद कुंकू वाहून पूजा करावी. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी यावे. बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी चित्रात दाखविल्याप्रमाणे जागी ठेवावी. त्यानंतर क्रमानुसार पूजा करावी. सर्वप्रथम देवघरातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करून स्वामी स्तवन म्हणावे. एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करावा. त्यानंतर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि पुरुषांनी अष्टगंध लावावा. आचमन करावे. भगवान विष्णूंच्या 24 नावांपैकी प्रथम 3 नावांनी पाणी प्राशन करावे व 2 नावांनी पाणी सरळ हाताने तामणात सोडावे. नंतर हात जोडून ही नावे घ्यायची आहेत आपल्याला. बघा, ओम केशवाय नम, ओम नारायणाय नम, ओम माधवाय नम, ओम माधवाय नम, ओम गोविंदाय नम, ओम विष्णवे नम, ओम मधुसूदनाय नम, ओम त्रिविक्रमाय नम, ओम वामनाय नम, ओम श्रीधराय नम, ओम ऋषिकेशाय नम, ओम पद्मनाभाय नम, ओम दामोदराय नम, ओम संकर्षणाय नम, ओम वामनाय नम, ओम प्रद्युम्नाय नम, ओम अनिरुद्धाय नम, ओम पुरुषोत्तमाय नम, ओम अधोक्षजाय नम, ओम नारसिंहाय नम, ओम अच्युताय नम, ओम जनार्दनाय नम, ओम उपेंद्राय नम, ओम हरये नम, ओम श्रीकृष्णाय परमात्मे नम. ही आपल्याला भगवान विष्णूंची 24 नावे घ्यायची आहेत. आता प्राणायाम करायचा. प्राणायाम कसा करायचा? प्रथम मधल्या 2 बोटांनी डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास आत घ्यावा व नंतर अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करावी व मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणावा. ओम भूम भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा आपल्याला गायत्री मंत्र म्हणून घ्यायचा आहे. नंतर डाव्या नाकपुडीवरील बोट काढून श्वास बाहेर सोडावा व उजव्या नाकपुडीवरील अंगठा काढून घ्यावा. या क्रियेला प्राणायाम म्हणतात. नंतर उजव्या हाताने दोन्ही कानास प्रथम उजवा व तोंडासही 5 बोटांनी स्पर्श करावा आणि हा मंत्र म्हणायचा आहे. ओम आप ज्योती रसमृत ब्रह्मभुवर्व स्वरोम. त्यानंतर हातात पाणी घेऊन संकल्प म्हणा. आता संकल्प कसा करावा बघा. मी अमुक गोत्रात अमुक गोत्राचे आहे, तुमचं नाव सांगायचं आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व माझ्या कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञान दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं ध्यान करावं, ध्यान मंत्र म्हणावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता बघा, त्यानंतर आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांनी सामूहिक पद्धतीने आपल्या देवघरातील श्री गणेश मूर्तीवर अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा. नंतर पूजेच्या कलशात गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले वाहून गंगादी सप्तनद्यांचे स्मरण करत नमस्कार करावा. ओम पुंडरीक्षाय नमः म्हणत पूजेच्या तांब्यातील पाणी सर्व पूजा साहित्य व स्वतःवर शिंपडून घ्यायचे. त्यानंतर फक्त कुलदेवीच्या टाकावर 16 अथवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. टाक तांबणात घ्यावा. नंतर पुसून जागेवर ठेवून गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले वाहून आपण मंत्र म्हणायचा आहे. श्री लक्ष्मीचा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पूजा मांडणीतील सर्व देवतांचे गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फुले, तुळशी पत्रे वाहून पूजा करावी. धूप दीप ओवाळावा व पुरणपोळीसह अन्नाचा तसेच लाह्या बत्ताशे फराळांचे पदार्थ जे आहेत त्याचे नैवेद्य दाखवायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, लक्ष्मी मातेला पुरणपोळीसुद्धा आवडते, त्याचबरोबर तांदळाची खीर आवडती, तर ही सुद्धा तुम्ही नैवेद्यात ठेवू शकता. आता बघा, आपण सेवा काय करायच्या आहेत हे थोडक्यात बघूया. एक माळ ऋणनाशन गणेश मंत्राची, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ श्री मंत्र, एक माळ षोडशी मंत्र, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र, एक माळ विष्णूंचा मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र, एक वेळा गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, एक वेळा श्री ललित सहस्त्रनाम आणि एक वेळा श्रीरामरक्षा. आता बघा, ही सेवा आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकात आपल्याला मिळून जाईल. आणि सेवा काय तुम्हाला जास्त वाटत आहे, पण या सेवेला अजिबात वेळ लागत नाही. तुमचं जर रोजचं जर वाचन होत असेल तर तुम्हाला अर्धा पाऊण तासात ही सगळी सेवा होऊन जाईल. आता बघा, अलक्ष्मी निरसन कसं करायचं आहे आपल्याला, म्हणजे बघा आपल्या घरातील जी दारिद्र्यता, अक्काबाईचा फेरा आपण म्हणतो, लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी, हिला आपण कसं बाहेर काढायचं आहे, ही सेवा नक्की कशी करावी. बघा, या दिवशी घराची सर्व दारे खिडक्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. तसेच सर्व दिवे चालू ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्या घरातल्या ज्या लाईट्स आहेत त्या आपल्याला 12 वाजेपर्यंत चालूच ठेवायच्या आहेत. आणि रात्री 12 वाजता, बरोबर 12 वाजता जुन्या किरसुनीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत किरसुनी न उचलता झाडत आणायची आहे. केरसुनी उंबरठ्यावर आणून आपटायची, नंतर न तिचा एक फड तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निसारण म्हणावे. त्यानंतर जर कधी घरात आपल्या मतभेद कटकटी झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर वरीलप्रमाणे आपण ही कृती करायची आहे. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, आनंद, समाधान तसेच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. बघा, आणि या दिवशी लक्ष्मी मातेला घरात आपल्या शांतता खूप आवडते. म्हणजे लक्ष्मी मातेला पहिल्यापासून शांतता खूप आवडते. जिथे स्वच्छता आणि शांतता असते ना तिथेच माता लक्ष्मी स्थिर होत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात शांतता ठेवायची आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी एकदम कर्कश वाद्य वाजवणे किंवा फटाकडे वाजवणे, घरात क्लेश करू नका. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर होत नाही. असं तर कधीच आपल्या घरात दररोज कर्कश आवाजात बोलणं, भांडणं करू नये, पण चुकूनही या दिवशी तुम्ही असं करू नका. आणि ही जी तुम्हाला मी लक्ष्मी अलक्ष्मी निसारणची जी सेवा की सांगितली आहे ना रात्री 12 वाजता, ती सुद्धा तुम्ही नक्की करून बघा. ह्याचा सुद्धा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि ही ज्या सेवा दिलेल्या आहेत मी सांगत आहे त्या केंद्रानुसार आलेल्या असतात आणि मी ती तुम्हाला सांगत आहे. बघा, तुम्हाला जशा जमत्याल तशा ह्या सेवा तुम्ही नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.